जळगावमध्ये NEETच्या विद्यार्थ्यांचं सुद्धा आंदोलन चालू आहे. हजारो विद्यार्थी जळगावमध्ये रस्त्यावर उतरलेत आणि चाळीसगाव शहरामधून तहसील कार्यालयाच्या दिशेने या विद्यार्थ्यांनी मोर्चा काढलेला आहे. जळगावमधील चाळीसगावची दृश्य आपण पाहतोय विद्यार्थ्यांची आणि भारतामध्ये बऱ्याच ठिकाणी पेपर लीक झाल्याचा आरोप सुद्धा होतोय. तर परीक्षेमधला घोटाळा दूर करून कारवाई करण्याची मागणी आता हे विद्यार्थी करतायत. एनटीएचा NEET परीक्षेमध्ये घोटाळा झालाय असा आरोप विद्यार्थी करतात आणि त्यामुळे चाळीसगावमध्ये सुद्धा चाळी-, जळगावमध्ये विद्यार्थी आंदोलन करतायत. आणि या संदर्भात अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी सचिन गोसावी आपल्यासोबत आहेत. सचिन, आपण पाहिलं की जागोजागी आंदोलन सुरू आहे आणि चाळीसगावमध्ये सुद्धा आता विद्यार्थ्यांचं हे आंदोलन.
निश्चितच आपण जर बघितलं तर N double E T जी परीक्षा असते, ज्यामुळे बारावी नंतर मुलांचं जे पुढचं भविष्य आहे ते या परीक्षेवर ठरत असतं. या परीक्षेत घोळ झाल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केलेला आहे. अनेक ठिकाणी पेपर फुटी झाली असून विद्यार्थ्यांना अनेक ठिकाणी चुकीचे मार्क देखील देण्यात आलेले आहे. मोठ्या प्रमाणावर पहिल्यांदाच विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी मार्क मिळाले आहे असा आरोप करत शेकडो विद्यार्थी हे जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव शहरात एकत्र आलेले आहेत आणि त्यांनी चाळीसगाव शहरात मोर्चा काढलेला आहे. N T A जे आहे याच्या विरोधात त्यांनी घोषणाबाजी करत हे मोर्चा केलेला आहे. त्यांनी त्यांची अशी मागणी आहे की जी NEET परीक्षा आहे ही रद्द करावी आणि पुन्हा ही परीक्षा घेण्यात यावी आणि यावेळेस परीक्षेमध्ये कुठल्याही पद्धतीचा गैरप्रकार होणार नाही अशा पद्धतीने ही परीक्षा घेण्यात येण्याचं जे निवेदन आहे त्यांनी तहसीलदारांना, चाळीसगावचे जे तहसीलदार आहेत त्यांना दिलेलं आहे. या त्यांच्या ज्या मागण्या आहेत या जर तात्काळ मान्य न केल्या त्यापेक्षाही तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी विद्यार्थ्यांनी दिलेला आहे. कारण विद्यार्थ्यांचं जे पुढचं भविष्य आहे ते या परीक्षेवरच अवलंबून असल्याने विद्यार्थी हे आक्रमक झालेले आपल्याला दिसत आहे.
हो, बरोबर आहे. विद्यार्थी सुद्धा चांगलेच आक्रमक झालेले पाहायला मिळतात आणि विद्यार्थ्यांची घोषणाबाजी सुद्धा दिसतेय. अ, सचिन, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.